उद्या भौमप्रदोष असल्यामुळे अमरधाम मधील महामृत्युंजय मंदिर परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली असून सकाळी विधिवत पूजा करण्यात आली आहे व दुपारी 4 वाजता अमरधाम मधील महामृत्युंजय मंदिरात भोलेबाबांच्या मूर्तीला व शिवलिंगाला अभिषेक करण्यात येणार आहे. तरी सर्व शिवभक्तांनी अभिषेकसाठी उपस्थित राहावे मंदिराच्या वतीनं आवाहन करण्यात येत असून अभिषेक झाल्यानंतर आरती करण्यात येणार असून आरती झाल्यावर रुद्राक्ष व बेलपत्राचं वाटप करण्यात येणार आहे व महाप्रसादाचं आयोजन शिवभक्तांच्या वतीनं करण्यात आलं असून महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन महामृत्युंजय मंदिराच्या वतीनं करण्यात आलं आहे.
उद्या प्रदोष असल्याने अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात सकाळी विधिवत पूजा होऊन दुपारी 4 वाजता भगवान भोलेच्या मूर्तीला आणि शिवलिंगाला अभिषेक होऊन अभिषेक करण्यात येईल. त्या तदनंतर महाआरती होऊन बेलपत्र आणि रुद्राक्ष वाटप करण्यात येईल. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात येईल. तरी सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.